दरम्यान आपल्यासोबत आता विकास वैद्य सुद्धा आहे, ज्येष्ठ पत्रकार. आपल्याला विदर्भातल्या या पहिल्या टप्प्यामध्ये ज्या मतदारसंघांमध्ये लढती सुरू होत आहेत किंवा त्याच्यासाठी मतदान सुरू झालं त्याबद्दल माहिती देण्यासाठी. विकास वैद्यजी, स्वागत आहे तुमचं पुढारी न्यूजवर. सध्या पहिलं इम्प्रेशन आपलं काय आहे या लढतींबाबतीत आणि आताचं मतदान सुरू झालं त्या बाबतीत आपली पहिली कमेंट?
नमस्कार. हा पुढारी न्यूजनी फार चांगलं हे अनालिसिस सुरू केलं. मी सकाळपासून काही आणखीन बघितले तुमचे आणि मला हे चांगलं वाटलं ते म्हणजे कारण अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने हे सगळे अनालिसिस सुरू आहे. तर मला एक त्याच्यामध्ये एक सांगायचं की आज विदर्भातले 5 मतदारसंघ तिथे आज वोटिंग होत आहे आणि अत्यंत उत्साह मतदारांमध्ये दिसतो आहे. मी स्वतः सकाळी 7 वाजेपासून फिरतो आहे आणि 9 वाजेपर्यंत बहुतेक ठिकाणी 10-11% वोटिंग झालं होतं, जे नॉर्मली नसतं, आणि 11 वाजेपर्यंत इथे 20%च्या वरती गेलेलं आहे वोटिंग. तर मतदारांमध्ये उत्साह म्हणजे अगदी नवमतदार पण त्याच्यामध्ये आहेत, सिनियर सिटीजन्स पण आहेत. ॲक्च्युली यावेळेस 85 वर्षाच्या वर मतदारांना इथल्या ॲडमिनिस्ट्रेशननी सोयी उपलब्ध करून दिल्या होत्या. त्यांच्या घरी जाऊन होम वोटिंग हा जो एक अबसेंटी वोटर्सचा एक प्रमाण जो आतापर्यंत कधी प्रयोग झाला नव्हता तो यावेळेस झालेला आहे. पण त्याच्या पलीकडे देखील जे सिनियर सिटीजन्स करू शकले नाही तर ते लोक अगदी काठ्या टेकत टेकत याच्या पोलिंग सेंटरकडे येऊन त्यांनी वोटिंग करतात आहे. माझं स्वतःचं मत असं आहे की ही जी 5 मतदारसंघ आज वोटिंगला जातात आहे याच्यामध्ये नागपूरमध्ये गडकरी, आपल्याला सगळ्यांना उमेदवारांची नावं माहितीच आहे, मी ती रिपीट करण्यात काही अर्थ नाही. पण नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर आणि chandrapur तर ही जी आणि रामटेक, तर या पाचही ठिकाणी रामटेक वगळता चारही ठिकाणी सरळ सरळ 2 पक्षांमध्ये लढती आपल्याला दिसतात. पण रामटेकमध्ये किशोर गजभियेंच्या उमेदवारामुळे तिरंगी लढत निर्माण झालेली आहे. किशोर गजभियेंना ऐन वेळेवर वंचितनी पाठिंबा दिल्यामुळे किशोर ती थोडी लढत रंगतदार झालेली आहे. आणि किशोर गजभिये आपल्याला माहीत आहे की किशोर गजभिये 2019मध्ये कृपाल तुमानेंच्या अगेन्स्टमध्ये त्यांना काँग्रेसने तिकीट दिलं होतं आणि किशोर गजभियेंनी फार चांगले मतं त्यावेळेस घेतले होते. हा इतिहास आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे तिथे तिरंगी लढत होऊन किशोर गजभियेंच्या मतविभाजनाचा फायदा हा पारवेंना मिळू शकतो. त्याच्यामुळे आता जर आपण 5 मतदारसंघाचा एक जर असा आढावा घेतला तर chandrapur हे टफ आहे. chandrapur मध्ये सुधीर mungantiwar हे बल्लारशाचे आमदार होते आणि आता त्यांच्याकडे हा पूर्ण chandrapur ची मोठी कॉन्स्टिट्युएन्सी ही या ठिकाणी आलेली आहे.
पण प्रतिभा धानोरकरांच्या जमेच्या बाजू अशा आहेत की प्रतिभा धानोरकरांचा स्वतःचा मतदारसंघ आणि प्लस इथे त्यांचे स्वतःचे यजमान बाळू धानोरकर, ज्यांची मागच्या वर्षी डेथ झाली, ते स्वतः इथले खासदार राहून चुकलेले आणि त्यावेळेस आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये जी एकमेव सीट आली होती काँग्रेसची ती बाळू धानोरकरांची होती. त्याच्यामुळे बाळू धानोरकरांच्या निधनाचा म्हणा किंवा तो एक सहानुभूतीचा जी वेव आहे ती प्रतिभा धानोरकरांना तारून नेईल. आणि प्रतिभा धानोरकर ज्या विदर्भामध्ये ज्या 3 महिला उमेदवार आहेत या क्षणी, त्याच्यामध्ये प्रतिभा धानोरकर chandrapur ला आहेत, नवनीत राणा अमरावतीला आहेत, राजश्री पाटील यवतमाळ वाशिमला आहे. तर प्रतिभा धानोरकरांना तो एक फायदा महिला वोटिंगचा तो मिळू शकतो. कारण 2004 पासून आणि 2024 पर्यंत जर आपण आढावा घेतला तर साधारण महिला मतदारांच्या संख्येमध्ये 45% वाढ झालेली आहे.
बर.
फार महिला मतदार या पोलिंग सेंटरपाशी येऊन मतदान करतात असं नाही आहे, याचा पर्सेंटेज कमी आहे. पण तरी देखील एवढी मोठी मतदारांची म्हणजे त्यांचं स्वतःचं रजिस्ट्रेशन घेण्यासाठी त्यांचा जो उत्साह आहे, आणि आज जे मी 7 वाजेपासून फिरलो, इव्हन रामटेकचा आम्ही आढावा घेतला, त्याच्यामध्ये महिला मतदारांचा खूप जोर दिसून येतो आहे. तर जसं आता रामटेकमध्ये रश्मी बर्वे पहिल्यांदा डिक्लेअर झाल्या होत्या, त्यावेळेस असं बोललं जातं की रश्मी बर्वेंना सहानुभूती मिळेल आणि रश्मी बर्वे एक पुन्हा महिला उमेदवार आहे.
हो.
हां, तर हा भाग तुम्हाला chandrapur मध्ये दिसून येतो की प्रतिभा धानोरकरांना तो एक ॲडव्हान्टेज त्याच्यामध्ये मिळतो आहे.
सर पुढच्या मतदारसंघावर जाण्याआधी chandrapur चं आपण म्हणताय, तर chandrapur मध्ये वडेट्टीवार त्यांच्या कन्येच्या उमेदवारीसाठी इच्छुक होते, तर वडेट्टीवारांची थोडीशी अंतर्गत अंडरकरंट नाराजी, त्याचा फटका बसू शकेल इथे धानोरकरांना?
बाकी हे अंतर्गत कलह हो, जर वडेट्टीवारांना आता मध्यंतरी प्रतिभा धानोरकरांनी वडेट्टीवारांना बोलावलं होतं स्टेजवर, ते आलेही होते, पण त्याच्या आधीच्या ह्याच्यात प्रतिभा धानोरकरांनी 2-3दा वडेट्टीवारांचं नाव घेणं टाळलं आणि उलटं त्यांनी त्यांच्यावर इनडायरेक्ट टीका केली.
हो.
तर तो वडेट्टीवार एक तर विरोधी पक्षनेते हा एक भाग आहे आणि ते स्वतः त्या चिमूर मतदारसंघामध्ये त्यांचं काम आहे मोठं, त्याच्यामुळे वडेट्टीवार यांचा म्हणजे हा जो अंडर करंट आहे, हा जो अंतर्गत कलह आहे काँग्रेसमधला, याचा फटका प्रतिभा धानोरकरांना निश्चितपणे बसणार आहे, कारण वडेट्टीवारांचा एक मोठा फॉलोअर आहे त्या भागामध्ये. आणि दुसरा एक भाग आपल्याला नाकारता येत नाही की आपल्याला सुधीर mungantiwar आंना कमी लेखून चालणार नाही, कारण सुधीर mungantiwar जरी एका भागाचे आमदार असले तरी राज्याचे ते मंत्री राहिले आहेत आणि सर्वात ज्येष्ठ नेते आणि एक धडाडीचा कार्यकर्ता किंवा आपण ज्याला पॅशनेट असा एक कार्यकर्ता जो म्हणतो, तर ती त्यांच्यामध्ये हे चुणूक आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यामुळे ती म्हणून मी म्हटलं की तो टफ आहे इथे, म्हणजे कोणाचं पारडं जड आहे किंवा कोणाचं पारडं कमी आहे हा भाग नाही आहे, पण ती टफ आहे भाजपला. पण त्या तुलनेमध्ये इतर ज्या 4 सीट्स आहेत, म्हणजे रामटेक झाली, नागपूर झाली, गडचिरोली झाली, भंडारा गोंदिया झाली, तर इथे माझ्या माहितीप्रमाणे माझा जो अंदाज आहे त्यानुसार महायुतीचे 4ही सीट्स येतील. इकडे पारवे शिवसेनेचे आहेत, बाकी 3 बीजेपीचे आहेत.
आणि पाचवी ही chandrapur ची. तर chandrapur ची टफ आहे, पण मोदींची सभा झाली तिथे, मोदींच्या सभेमध्ये जो काही व्हिडिओ व्हायरल झाला असेल त्याचा काही फारसा फरक पडत नाही, जो काही ज्या पद्धतीचा व्हिडिओ आहे, कारण ते लोकांना लक्षात येतं की तो काहीच भाग त्याच्यामधला दाखवण्यात आलेला आहे, त्या भागाचा फारसा फरक पडत नाही, पण ती टफ आहे.
बर.
पण वडेट्टीवारांचा हा अँगल अत्यंत महत्त्वाचा आणि तो अँगल सुधीर mungantiwar आंना तारून नेऊ शकतो असं मला वाटतं. या.